अगं बाई, बाथरूम मध्ये आंघोळ करायला चालली का काय? आधीच पाणी नाही भेटत आम्हाला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा जसं तुमच्या संगीताईचा पण इकडे मस्त पैकी चाललाय बेत करणं. आणि हा आज मी बेत करीत नाही, तर आज माझ्या मैत्रिणीची मुलगी बेत करीत आहे. हां, तर ती म्हणली काकू आज मी करते ना मटकी मसाला. म्हणलं ठीक आहे कर. तर तिने घेतलाय बघा मसाला. तुम्हाला सांगते, खोबरं भाजून घेतलंय, तीळ घेतलेत भाजून, लसूण घेतलाय, अद्रक घेतली आणि इकडे जे कांदा अजून टमाटं कोथिंबीर हे वाटून घेतलंय बरं का, कारण की खूप छान भाजी होती त्याने. तर मग असा मस्तपैकी इकडं आता मटकी थोडी परतून घेत आहे याच्यामध्ये, कशामध्ये, तेलामध्ये. तर ही जी मटकी आहे का एवढी छान होती ना, तुम्हाला काय सांगू, एकदम ढाबा स्पेशल आहे बघा ही मटकी, खूपच. म्हणजे मी तर काय म्हणले माहिती आहे का, की खरंच जर देवास करणं तुमच्या आशीर्वादाने ढाबा जर झाला ना तर मी ही डिश ठेवीन बरं का, कारण की खरं सांगायला ही अप्रतिम खायला एवढी चविष्ट लागते. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसंग, बाजरीच्या भाकरीसंग खाऊ शकताय, खरंच चपातीसंग भात तर खूप छान लागते. तर मग ते म्हणले काकू तुम्ही रोजच करतात, मी करते पण हो मला दाखवू नका, फक्त मी रेसिपी दाखवा. मी म्हणलं ठीक आहे. तर मी म्हणलं चला. तर असा आजचा आपला मस्तपैकी मटकीचा बेत आहे, मटकी रस्सा ढाबा स्पेशल, तर छानपैकी आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे जास्त मटण नाही खायला पाहिजे. आपलं मटकी डाळ भाजी, जास्त करून भाज्या पालक मेथी हे पण खायला पाहिजे, छान लागतं, आहे की नाही बरं. म्हणलं चला तुम्हाला दाखवा. तर तरी पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणो, एक एक कमेंट पण टाका बरं का. चला आता तुम्हाला दाखवते पुढची रेसिपी काय आहे. तर मटकीमध्ये हळद पण टाकली मस्तपैकी थोडं. आता त्याच्यामध्ये टाकलेली आहे कसुरी मेथी, कसुरी मेथी पण मस्त टाकून सहीने त्याला हलवलेलं आहे. आणि टमाटा आणि कांदा काम बारीक करायचं माहिती आहे का, कारण की लहान लेकरं आहे ना जे कांदा टमाटर काढून टाकताय, कारण की ती आज म्हणे म्हणे काकू माझा भाऊ आहे ना टमाटो आणि कांदा आहे ना काढून टाकतोय, म्हणून आम्ही आहे ना मिक्सरमधून काढून असा टाकतोय. म्हणजे जसं आपण नाही का पनीरची भाजी नाही करीत का, कांदा आणि टमाटा वाटून आपण त्याच्यामध्ये कसं हे करतो काय भाजीतोच, पण हे भाजायचं नाही, तसंच वाटायचं, फक्त खोबरं आणि तीळ भाजायचं. तर अशी मस्तपैकी भाजी चालली आहे. आणि एक कमेंटविषयी मला बोलायचं आहे. एक नासका किडा म्हणतोय की आंबेडकर बाबाचे व्हिडिओ नको बनत जाऊ, तुझी लायकी नाही. तर मही लायकी काय आहे काय नाही, तू आहे ना जेव्हा समोर येशील ना तेव्हा तुला कळण मही लायकी काय आहे. तर तुमच्यात कसं आहे माहिती आहे का, दम नाही आहे, पण फक्त लांबून एक कमेंट टाकायची, काही पण बोलायचं आणि दुसऱ्याला डिस्टर्ब करायचं. पण मी डिस्टर्ब होत नाही आहे, तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणी, पहिल्यापासून यायचे नाटकं त्या लोकायचे. एखाद्या माणसाला यायला कसं माहिती आहे का, रेसिपी नाही आवडत यांना, कॉमेडीचे व्हिडिओ नाही आवडत, मग यांना काय पाहिजे वय?
तुम्ही सांगा, यांना भांडणं पाहिजे तर नवरा बायकोचे भांडणं दाखवले, जावा जावाचे भांडणं दाखवले, बहिणी भावाचे भांडणं, यायला ती पटते होय, आमचे नाही आवडत रेसिपी. असं चला इकडे चाललंय माझ्या बहिणीचं पोरगं बघा <laughs> आशू आणि ही आपली भूमी इकडं लागले धिंगाणा करायला बरं का. मला म्हणले तर ताई आमच्या संग खेळ, आमच्या संग भूत भूत खेळ, म्हणून मी आता भूत झालेले आहे आणि मी खेळत आहे. दाजी म्हणले ए बाई पागल झाली काय तू, लेकराला भेव दाखवशील. <laughs> तर अशी काही हे बघा भावनं बहीण नाही बघा, मग हे व्हिडिओ जे जे रिअलमध्ये असते का माझ्या जीवनामध्ये माझ्या घरामध्ये जे असतंय मी ते दाखवते. मी खोटं नाटक कधी भांडण दाखवत नाही ना काय नाही, काय की मला ते कधी आलेलंच नाही आहे. हां, आणि कधी करायचं असलं ना खोटं नाटक भांडण तर मला हसू येतंय बघा. आणि दाजीला पण, दाजी काय म्हणजे डायरेक्ट म्हणजे नाही मला नाही करायचंच नाही बाबा ते, कारण की होतच नाही आपल्याला. आणि हे पण नाही लोकांना आवडत आहे, याच्यामध्ये पण काही पण करावं तरी करावं आहे, काय करायचं, तुम्हाला भांडण दाखवायचं का खोटं खोटं? असो काय बात नाही. इकडं लेकरं मस्तपैकी काय <laughs> मस्तपैकी आमचं भांडण चाललेलं आहे, भांडण म्हणजे खेळणं चाललेलं आहे बरं का.
अगं बाई बाथरूम मध्ये आंघोळ करायला चालली का काय? आधीच पाणी नाही भेटत आम्हाला. भांडण बहीण आंघोळ करायला गेली बघा आपली एका चंदा, चंदा माकडीन गेली आंघोळीला बाथरूम मध्ये. म्हणजे थांबा आंघोळ करते, लय दिवस झाला आंघोळच नाही केली, अंग आसन कसन साबण आहे का तयाकडे? अगं बाई पाया लागली आहे का, पाय का तीच काय ती बघा ती, बघा बघ कशी काय
तिचा पाला खाईन ती.
तिचा पाला खायला आली.
हम्म.
हा तिचा पालाच खायला आली. तर बघ ती. ये ले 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 ये ले ले, तिची दही एक रे दोनच. आणि हागा खान हागा म्हणा इथं येऊन खाले बंदरिया, ओय चंदा बंदरिया, तुझ्या अंगावर फेका ना. गुतलं का ते?
तिचा पाला खाते ते.
हो बा. हा कशा हाणायचं ना, हागत येते भरा भरा लय हागत येत बरं का भावंड बहीण माकडं असे हागत येतं. हो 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 बरोबरच हागण ही वरून नसल्याला ताण साऱ्या शेवाळ्यामध्ये. बघा कशी पाला खाती आता. हे बघा बारक बारक बघा. हाय बेबी, हाय ए चुटकू, हाय चुटकू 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 हाय.
बघा. हा बाय, बोत निघलाय म्हणा बारके पांदे. कसे बसलेत बघा. बघा कसं खाजवतं हे का, हे का पाहिले? हा. पुरा कवळा कवळा पाला खाऊन घेते आता हे. पुरा कवळा कवळा पाला खाऊन घेते. हेच त्याचं खाणं असेल है ना दाजी? जीवन त्याचं. हो ग माय, खरंच मुतते तर वरून मुतते भांड बहिण, माझ्या अंगावर लय बार मुतले तर. आणि असे हागत आहेत तुम्हाला काय सांगू, असा वास येतोय तुम्हाला मस्त वाटत असेल. अशा आमच्या पूर्ण त्या पुढचं आहे का आपलं खांब्याकडलं तर पूर्ण तेवढं भरून टाकतात, बरबटून टाकतात. एवढा घाण सकाळी उठावं लागते आणि तेवढं धुवून घ्यावं लागते कसा कसा साबण टाकून निरमा टाकून, नाही तर एवढा घाण वास येतोय लय. म्हणून आता आम्ही बसू देत नाही त्यांना जास्त. म्हणजे तरी पण येते ते बसते. तर रात्रीच कालच हागलेत मरणाचे, मी माती टाकली त्याच्यावर. तर इकडं थोडं आपण गिलासभर पाणी टाकले बरं का मटकीमध्ये, छानपैकी उकळून घेतले मस्त. आणि आता याला शिजू द्यायचंय. म्हणजे पहिले तर आपण परतून घेतलेली थोडी, आता पाणी टाकून एकजीव होऊन द्यायची, म्हणजे छान लागते. आणि या सगळ्या जाईने आज मस्तपैकी मटकी मसाला केलेला आहे. तर कसं झालाय कसं नाही कमेंट करून एक एक कमेंट नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि सांगा. तर लव you सगळ्यांना, बाय.